नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चटपटीत भडंग मुरमुऱ्याचा चिवडा. तर आपल्याला चिवडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: सात ते आठ मिरच्या, पन्नास ग्रॅम फुटाण्याची डाळ, दीडशे ग्रॅम शेंगदाणे, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे मोहरी, शंभर ग्रॅम तेल. इथे मी भडंग मुरमुरा घेतलेला आहे अर्धा किलो. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत कढीपत्ता, भाजलेले जिरा पावडर, एक चमचा हिंग, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. त्यानंतर इथे आपल्याला कढईमध्ये मुरमुरे चांगले गरम करून घ्यायचे आहे. मी इथे दोन ते तीन मिनिटापर्यंत मुरमुरा चांगला गरम करून घेतला आहे. आता आपल्याला इथे मिरच्या आणि लसूण एका मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचं आहे. मी इथे लसूण आणि मिरच्या अशा प्रकारे जाडसर वाटून घेतलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी इथे असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर इथे आपण चिवडा बनवायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये शंभर ग्रॅम तेल घातलंय. तेल इथे आपलं चांगल्यापैकी तापलेलं आहे. आता इथे मी शेंगदाणे घालत आहे. शेंगदाणे आपल्याला इथे चांगल्यापैकी कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे फुटाण्याची डाळ घालत आहे. इथे डाळ पण आपल्याला शेंगदाण्यासोबत तीन ते चार मिनिटापर्यंत अशीच भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आपल्याला भरपूर घालायचा आहे. कढीपत्त्यामुळे आपल्या चिवड्याला छान चव येईल. कढीपत्त्यामुळे आपला चिवडाही कुरकुरीत बनेल. आता आपल्याला सर्व मिश्रण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. फोडणीची तयारी करून घेणार आहेत. मी इथे दोन चमचे मोहरी घातली आहे. त्यानंतर आपण इथे मिरच्या आणि लसणाचा ठेचा केला होता तो घालायचा आहे. तो सुद्धा मंद आचेवरती दोन मिनिटभर असाच चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व मसाले एक एक करून घालायचे आहे. त्याचसोबत चवीनुसार मीठ. त्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण या मसाल्यांमध्ये घालून एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
आता आपण तयार झालेला मसाला चिवड्यामध्ये घालूया. आता तुम्ही बघू शकता आपला चटपटीत भडंग मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.